अंबरनाथमध्ये मनसेच्या शहर संघटकावर गोहत्येचा गुन्हा दाखल झालाय. युसुफ शेख असं त्याचं नाव असून चक्क मनसेचा झेंडा असलेल्या गाडीतून तो गोमांसाची वाहतूक करत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे हिंदुत्ववादी भूमिका घेणारे राज ठाकरेंना त्यांच्याच पदाधिकाऱ्याचे हे कारनामे माहीत नाहीत का, असा प्रश्न उपस्थित झाला असून आता ते काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. युसुफ शेख याचा भाऊ जलालुद्दीन शेख यानेच अंबरनाथ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल केला असून पुरावा म्हणून एका पेनड्राईव्हमध्ये त्यांनी काही फोटो आणि व्हिडिओ पोलिसांना दिले आहेत. यातील एका व्हिडिओमध्ये युसुफ शेख हा एका खोलीत उभा असून त्याचे काही साथीदार गोहत्या करून गोमांस कापत असल्याचं दिसतंय. दुसऱ्या व्हिडिओत एका मोकळ्या जागेत गोवंशाच्या हत्या करण्यात आल्या असून गोवंशाची कापून ठेवलेली डोकी दिसत आहेत. या गोवंशाचं मांस एका फोर्ड इंडिवर गाडीत ठेवलं जात असून ही गाडी युसुफ शेख याचीच आहे असं FIRमध्ये नमूद करण्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे याच गाडीवर मनसेचा झेंडा सुद्धा आहे. युसुफ शेख याचा अनेक वर्षांपासून गोमांस विक्रीचा धंदा असून यापूर्वी सुद्धा एकदा त्याच्यावर गोहत्येचा गुन्हा दाखल झाला होता. मात्र त्यावेळेस पक्षानं त्याच्यावर काहीही कारवाई केली नव्हती. पण आता राज ठाकरेंनी घेतलेली हिंदुत्ववादी भूमिका पाहता मनसे पक्षातूनही युसुफ शेखवर नाराजी असून त्याच्यावर आता काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरत आहे.